नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार नऊ मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे तुरीला नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. तुरीला आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली आहे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे राजुरा. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे सोनपेठ. तुरीला आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे बारा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे एक रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.